नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Julali Gaath G या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी नीता आणि अवंतिकाचं काम किचनमधलं झालेलं असतं. तर आता त्या तिथून निघून जायला जातात. त्या ठिकाणी आता धैर्य येतो आणि धैर्य किचनमध्ये आलेला असताना नीता म्हणते काय चाललंय? काय नाही. तो म्हणतो काय नाही, असं सहज आला. तर आता तो चहाचं भांडं हातात घेतो. तर आता ह्या गुपचाप त्याची मजाच बघत असतात. तेव्हा आता नीता म्हणते भाऊजी काय हवं आहे, काही हवं आहे का, मी करून देऊ का काही? तेव्हा तो म्हणतो काही नाही, असं सहज. तर आता ती म्हणते अहो सांगा ना मला काही हवं असेल तर. तर आता धैर्य म्हणतो हो मला आहे ना चहा कसं बनवायचा ना ते शिकायचं आहे, तो चहा बनवायचा आहे मला. तर आता इकडे नीता म्हणते कोणासाठी बनवायचा आहे चहा? तेव्हा आता धैर्य म्हणतो आहे एक जण, त्याच्यासाठी बनवायचं आहे. तेव्हा आता अवंतिका म्हणते भाऊजी सांगा ना मग कोणासाठी बनवायचं आहे. तेव्हा तो म्हणतो आम्ही आता नाही सांगणार, पण सांगेल मी तुम्हाला नंतर केव्हा तरी, पण तुम्ही मला एक मदत करणार का? तेव्हा त्या म्हणतात हो हो करतो ना, सांगा काय. तर तो म्हणतो की मला चहा शिकवणार का? तेव्हा आता अवंतिका म्हणते हो हो का नाही. दोघंही खूप आता खुश असतात, कारण धैर्याला त्या चहा शिकवायला आलेल्या असतात. तर त्या आता किचनच्या समोर येतात, ओट्याच्या समोर येतात आणि धैर्याला एक एक करून सांगत असतात की पातेलं ठेवायचं गॅसवर, मग गॅस पेटवायचा, मग त्यामध्ये पाणी ओतायचं, किती पाणी ओतायचं, मग चहा पावडर किती टाकायची, अद्रक किती घालायचं, हे सगळं त्यात त्याला सांगत असतात. तेव्हा आता तो ते सुद्धा करत असतो, सगळं व्यवस्थित करत असतो. तर आता चहा हे पाणी ना, चहाचं पाणी आधी उकळू द्यायचं आणि मग दूध घालायचं. तर आता धैर्यसुद्धा तसंच करतो आणि मग चहा बनून तयार होतो. तर अवंतिका म्हणते हे बघा भाऊजी आता चहा तयार झाला आहे, हे घ्या बघ, कपामध्ये होता आणि पिऊन बघा. तेव्हा आता त्या ठिकाणी दामिनी येते आणि दामिनी म्हणते काय चाललंय तुमचं, चहाचा वास का येतो आहे, तुम्ही का चहा करताय, आता रात्री कोणी चहा पितं का? तेव्हा आता धैर्य इतका घाबरतो, धैर्य आता ओट्याच्या खाली जाऊन लपून बसतो. तर आता त्या दोघीजणी मान हलवतात आणि ऐकत असतात. तर दामिनी तिथून निघून जाते. तर धैर्य उठतो आता. तर आता इकडे धैर्य उठल्यावर आता अवंतिका म्हणते हे घ्या भाऊजी चहा पिऊन पहा. तर आता तो चहाचा कप घेतो आणि म्हणतो वहिनी चहा खूप छान झाला आहे, तुम्ही दोघीही पिऊन बघा. तेव्हा आता त्या इतक्या खुश होतात की धैर्य असा एक व्यक्ती आहे की तो सगळ्यांशी म्हणजे त्या दोघींना समजून घेणारा असतो, त्यांच्या बाजूने बोलतो केव्हाही, म्हणून त्याही खूप खुश असतात. तर दुसरीकडे आता सावी विचार करत असते की पहिल्या पॉडकास्टला कोणाला बोलवायचं, कोणता जो की त्याचं व्यक्तिमत्व चांगलं असेल, त्याचं खूप खूप मोठं नाव आहे. तर त्या ठिकाणी तिची आई म्हणते काय गं सावी कशाचा विचार करते आहे? तेव्हा आता सावी म्हणते काही नाही गं आई, आता मोठा पॉडकास्टात प्रोग्राम होणार आहे, त्याच्यामुळे कोणाला बोलवायचं कोणाला नाही, कोणाचं चांगलं व्यक्तिमत्व आहे अशा माणसाला बोलवावं लागेल ना पॉडकास्टसाठी, त्याच्यासाठी तो विचार करत असतो कोणाला बोलवायचं, तो विचार करते मी. तेव्हा आता सावीची आई म्हणते अगं एवढंच ना, मग तू काळजी कशाला करते, टेन्शन नको घेऊ ना, आपल्या इकडे तिकडे शोधण्यापेक्षा आपल्या घरातच आहे ना आपले भाऊ, भाऊंचं व्यक्तिमत्व सगळं चांगलं आहे, बघ ना तू, भाऊ कोणत्याच गोष्टीत कमी नाही आहे, भाऊंचंच पॉडकास्ट घे. तेव्हा आता ती म्हणते हो, पण मग नंतर ती विचार करते की ते त्या ठिकाणी धैर्यसुद्धा असतो, भाऊने धैर्याला पाहिलं तर उगाचच प्रॉब्लेम नको, नाही तर पॉडकास्ट काय सगळंच बंद होऊन जाईल माझं. तर आता तेव्हा ती म्हणते नाही नाही भाऊंना नको मम्मी, 2-3 पॉडकास्ट झाले की मग भाऊंना बोलवेल, कारण आहे ना पहिलंच आहे ना, न चुकीचं झालं तर परत प्रॉब्लेम नको. मग सावीची आई म्हणते बरं ठीक आहे, मग नंतर बोलव. तर आता सावीला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता ते निघून जातं. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या ठिकाणी सावी धैर्याला सांगत असते, मी जो सुविचार देते तो लिहा, विद्या विनयन शोभते. तर आता ती त्याला सांगत असते. तर आता तो तिच्याकडे प्रेमानेच बघत असतो, त्याला काही समजतच नसतं. तर तो तिच्याकडे बघतो तेव्हा तो कोणत्या धुंदीत असतो काय माहिती. तर आता सावी म्हणते थांबा मी सांगते तुम्हाला कसं लिहायचं. तेव्हा आता सावी त्याचा हात घेते, हातात हात धरते आणि दोघं मिळून आता ते बोर्डवर लिहित असतात. तर आता धैर्य तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. तर आता सावी बोर्डवर लिहित असते. तर सावी त्याला आता लिहायला शिकवत असते. तर आता दुसरीकडे आता पराग दरवाजावर असतो. तर आता रीना जाऊन बघते तर काय भाऊ आलेले असतात. ज्या ज्या ठिकाणी यांचं पॉडकास्टचं ऑफिस असतं त्याच ठिकाणी आता भाऊसुद्धा आलेले असतात. तर आता रीना एवढी घाबरते, रीना म्हणते भाऊ तुम्ही आले, तुम्ही आले. तर आता तो मोठ्या मोठ्याने बोलत असते कारण सावीला समजायला पाहिजे म्हणून. तर आता ती रीना सावीकडे जाते आणि म्हणते सावे भाऊ आले. तेव्हा आता सावीलाही खूप मोठं टेन्शन असतं येतं, कारण त्या ठिकाणी धैर्यसुद्धा असतो. तर धैर्य म्हणतो भाऊ आले, तो प्रेमाने म्हणत असतो, त्याला काही वाटतच नसतं की भाऊ आल्यावर आपल्याला काही बोलतील का, काही होईल का, उलट तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. तर मंडळी आता भाऊ धैर्याला बघतील का आणि धैर्य भाऊंसमोर येईल का, सावी आता काय ॲक्शन घेईल हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.